नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश धनके आपलं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे पराभूत होऊनही निलेश सांबरे यांनी शब्द पाळला. काही महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निलेश सांबरे हे उमेदवारी करत होते. अपक्ष उमेदवारी होती, मात्र त्यांचा पराभव झाला. पराभव जरी झाला असला म्हणजे मोठी मतं त्यांना मिळाली होती आणि त्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघापैकी सर्वात जास्त मतदान हे त्यांना शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं होतं. निवडणुकीच्या दरम्यानच त्यांनी मोफत रुग्णालयाची घोषणा केली होती. खरं म्हणजे ही घोषणा या अगोदरचीच होती. या अगोदर त्यांनी एका ठिकाणी जागा घेऊन त्या ठिकाणी शरद पवार यांच्या यांना बोलवून भूमिपूजन केलं होतं. मात्र ती जागा अडचणीत आणण्यासाठी म्हणजे त्या जागेवर रुग्णालय होऊ नये म्हणून अनेक वेळा अनेकांनी अडचणी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. निलेश सांबरेंचं हे रुग्णालय होऊच नये असं अनेकांना विघ्न संतोषी लोकांना वाटत होतं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते रुग्णालय अगदी भूमिपूजन झाल्यानंतर त्याच्यावर कुठल्याच पद्धतीची कारवाई झाली नव्हती. त्या संदर्भामध्ये अनेक वेळा अनेकांनी टीकासुद्धा केली. मात्र निलेश सांबरे यांनी सांगितलं की जागेच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने अडचणी आहेत, पण त्यावरही मी मात करील आणि शहापूरकरांना दिलेला शब्द मी शंभर टक्के पूर्ण करील. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोफत रुग्णालयाची त्यांनी घोषणा केली होती. त्याच्यानंतर रिझल्ट लागला. रिझल्टमध्ये आपण बघितलं असेल की निलेश सांबरे यांचा पराभव झाला. आत्ता जर आपण महाराष्ट्राचा किंवा देशाचा जर विचार केला तर जे उमेदवार कोणत्याही ठिकाणी असतील, म्हणजे लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, आपण दिलेले शब्द पाच वर्ष झाले तरी पूर्ण करत नाही. हा आजपर्यंतचा या देशाचा, या जिल्ह्याचा, या राज्याचा अनुभव आहे. मात्र पराभूत झाल्यानंतर आपण दिलेला शब्द, मतदारांना दिलेला शब्द पूर्ण करणारे कदाचित देशामध्ये एकमेव व्यक्ती म्हणजे निलेश सांबरे असतील की पराभव झाला मात्र जो मतदारांना शब्द दिला होता तो शब्द त्यांनी पाळला. त्यांनी शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी शहापूरमध्ये सुसज्ज असं, हायफाय असं, हायटेक असं मोफत रुग्णालय सुरू करेल आणि तो दिवस उजाडला. दोन जानेवारीला त्यांनी त्या रुग्णालयाचं उद्घाटन, लोकार्पण केलं. क्रिस्टल केअर हे जे रुग्णालय होतं त्या रुग्णालयाला महादेव भगवान सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय अशा पद्धतीनं नाव देऊन त्या रुग्णालयाचं लोकार्पण केलेलं आहे. लोकांच्या सेवेसाठी मोफतपणे हायटेक अशा पद्धतीचं दवाखाना या ठिकाणी सुरू झालेलं आहे, हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. आणि केवळ शहापूरमधलेच नव्हे तर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या कोणत्याही ठिकाणी कोणताही उपचार असो तो उपचार या ठिकाणी होणार आहे. अतिशय हायफाय अशा पद्धतीचं हॉस्पिटल त्यांनी सुसज्ज अशा पद्धतीचं केलेलं आहे. या हॉस्पिटलचं उद्घाटन किसन कथोरे यांनी केलं. लो पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीची फुकट सोयी देणारे दवाखाने किंवा हॉस्पिटल शासनाचे सुद्धा आहेत, परंतु या शासनाच्या या रुग्णालयांमध्ये कशा पद्धतीचा सर्वसामान्य लोकांना त्रास होतो हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि इतकं मोठं आणि हायफाय रुग्णालय मोफत चालवणं ही फार मोठी गोष्ट आहे. हे काम फक्त आणि फक्त निलेश सांबरे करू शकतात अशा पद्धतीचा त्यांनी त्याच्याबद्दल स्तुती सुमनेसुद्धा उधळली. वस्तुस्थिती आहे की इतकं मोठं रुग्णालय म्हणजे रुग्णालय अनेक लोक खोलतात, हायफाय खोलतात, परंतु एक केवळ बिझनेस म्हणून खोलतात, त्याच्यातून पैसा कमवायचा. आजपर्यंत शहापूरमध्ये जी काही रुग्णालय आहेत त्या रुग्णालयामध्ये कदाचित अपवाद असेल, परंतु सगळीच रुग्णालय ही लुटा लुटीचे धंदे करतात. रुग्णांना कशा पद्धतीने लुटतात हे आपण जवळ बघि जवळून बघितलेलं आहे. मी स्वतःसुद्धा त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये लोकांना निवडणुकीमध्ये दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी एक पराभूत उमेदवार अशा पद्धतीचं काम करू शकतो ही एक अविश्वसनीय बाब आहे. परंतु निलेश सांबरे यांनी ते खरं करून दाखवलेले आहे. आणि निलेश सांबरे यांनी भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाचं लोकार्पण केलेलं आहे. या लोकार्पणाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती होती आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं की मी शब्द दिला होता, पराभव किंवा विजय हा माझ्यासाठी महत्त्वाचा नसून मी दिलेला शब्द लोकांसाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच त्यांना मतं चांगल्या पद्धतीची पडली. जवळजवळ बहात्तर पंच्याहत्तर हजार मतं त्यांना या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पडली आणि त्याची जाणीव ठेवून त्यांनी हे सगळं सुसज्ज अशा पद्धतीचं रुग्णालय या ठिकाणी उभं केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवार उभा केला, त्याही उमेदवाराला साधारणपणे बेचाळीस हजारापर्यंत मतं मिळाली होती. या त्यांच्या उमेदवाराने अनेकांची गणितंसुद्धा बिघडवलेली आहेत, परंतु आपल्याला लोकांनी पसंत केलेलं हे लक्षात घेतल्यानंतर त्यांनी आणि सगळ्यात जास्त मतदान हे शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर मिळाल्यानंतर त्यांनी दिलेला शब्द आज खरा करून दाखवला आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका होऊन एक वर्षही झालं नाही तरी वर्षभराच्या आत पराभूत उमेदवारांनी दिलेला शब्द पाळला हे निलेश सांबरेच करू शकतात. आणि निलेश सांबरे यांनी लोकांच्या सेवेसाठी ज्या पद्धतीनं त्यांच्या गावाला सुद्धा झडपोळी या ठिकाणी सुसज्ज अशा पद्धतीचं रुग्णालय आहे, त्या ठिकाणी अनेक रुग्ण मग ते ठाणे पालघर जिल्ह्यातील असो इतर जिल्ह्यातील असो लाभ घेत असतात. त्याहीपेक्षा आणखीन सुसज्ज अशा पद्धतीचं रुग्णालय हे क्रिस्टल केअर रुग्णालय त्यांनी निर्माण केलेले आहे, लोकांसाठी निर्माण केलेलं आहे. कोणताही आजार असो या आजारावर या ठिकाणी मोफत उपचार केलेले आहेत. आणि हे पहिलं रुग्णालय असेल की ज्या ठिकाणी कॅश काउंटर नाही आहे, म्हणजे आपण या ठिकाणी पैसे द्यायचे नाही, इथं यायचं आणि उपचार घेऊन जायचे अशा पद्धतीची सोय या रुग्णालयामध्ये भगवान सा निलेश सांबरे यांनी केलेली आहे. आणि निलेश सांबरे यांनी लोकांना दिलेला शब्द या माध्यमातून त्यांनी पाळलेला आहे. एक पराभूत उमेदवार सुद्धा अशा पद्धतीचं काम करू शकतो. त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की राजकारण हे एक समाजकारणाला जोड म्हणून मी त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलो होतो.
मात्र तिथं जरी पराभव झाला असला तरी माझं काम थांबणार नाही. अगदी ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते त्यांच्या रुग्णालयामध्ये रुग्णांची विचारपूस करण्यासाठी गेल्याचा बातमी किंवा व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केला होता. त्यावेळीसुद्धा त्यांनी सांगितलं की हार जीत काय असेल तो असेल, परंतु माझं काम आतापासून सुरू झालेलं आहे. निवडणुका संपल्या, माझं मूळ जे काम आहे सामाजिक सेवा, ते काम मी सुरू केलेलं आहे. तर निलेश सांबरे यांनी जो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी खरा करून दाखवला. एक सुसज्ज अशा पद्धतीचं रुग्णालय, मोफत रुग्णालय नागरिकांना त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. पराभूत झालेला उमेदवार अशा पद्धतीने करू शकतो. कदाचित या पुढच्या कालावधीमध्ये त्यांचा पराभव केल्यामुळं कदाचित काही लोकांना पुढच्या वेळी जाणीव होईल, दुःख होईल की आपण एका चांगल्या व्यक्तीला ज्या ठिकाणी खरं म्हणजे खासदार करायला हवं होतं, परंतु आपण खासदार करू शकलो नाही. जर पराभूत झालेला उमेदवार सुद्धा इतकं चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, तर तेच जर विजयी झाले असते तर त्यांनी कशा पद्धतीच्या योजना राबवल्या असत्या याचं गणित कदाचित भविष्य काळामध्ये लोक करतील. मात्र एक खरं आहे की अशा पद्धतीचं पराभूत झालेला उमेदवार, खरं म्हणजे जिंकलेले उमेदवारसुद्धा त्यांचा वचननामा जो काय असेल तो विसरतात. मात्र यांनी पराभूत होऊन सुद्धा आपल्या वचननाम्यामध्ये जो काही शब्द दिला होता की रो मोफत रुग्णालय देईल, ते त्यांनी खरं करून दाखवलेलं आहे. पराभूत होऊन सुद्धा खरं करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे ठाणे पालघर जिल्ह्याचाच कशाला विचार करता, महाराष्ट्रात काय देशामध्ये अशा पद्धतीनं पराभूत झालेले उमेदवार आपला शब्द पाळतात हे काही अजूनपर्यंत कुठे इतिहास दिसला नाही, अजूनपर्यंत कुठे उदाहरण दिसलं नाही. परंतु परंतु निलेश सांबरे यांच्या रूपाने ते जे काही शब्द त्यांनी दिला होता तो पराभूत उमेदवारसुद्धा लोकांना, मतदारांना, नागरिकांना दिलेला शब्द पाळू शकतो याचं उत्तम उदाहरण निलेश सांबरे यांनी घालून दिलेलं आहे. आणि निलेश सांबरे यांच्या माध्यमातून रुग्णसेवेचा हा जो व्रत त्यांनी सुरू केलेला आहे ते अखंडपणे चालू आहेच, परंतु त्याला अधिक या क्रिस्टल केअरच्या माध्यमातून गती मिळालेली आहे. निलेश सांबरे यांना अनेक लोक दुवा तर देत आहेतच, परंतु त्याच्या दुव्यामध्ये आणखीन फरक पडेल. मात्र आगामी काळामध्ये निलेश सांबरे यांचं जे सामाजिक काम आहे त्या सामाजिक कामाला आणखीन राजकीय जोड जर मिळाली तर अधिक गतिमान होण्याची शक्यता आहे. याच माध्यमातून कदाचित निलेश सांबरे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा उतरतील. क्रिस्टल केअरच्या माध्यमातून त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल आणि भविष्यामध्ये त्यांची जी काही राजकीय गणितं असतील ती राजकीय गणितंसुद्धा कदाचित यावेळी जरी चुकली असली तरी पुढच्या कालावधीमध्ये त्यांची जी गणितं, राजकीय गणितं आहेत ती सुद्धा फलद्रूप होण्याची शक्यता आहे. कारण ते एकमेव असे व्यक्ती आहेत की पराभूत होऊन सुद्धा त्यांनी आपला शब्द पाळलेला आहे. लोकांना जी सुविधा द्यायची होती ती सुविधा त्यांनी दिलेली आहे. एक नवा पायंडा निर्माण करण्याचं काम निलेश सांबरे यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
निलेश सांबरे जर लोकांना पस लो लोकांना त्यांनी पसंत केलेलं आहे तर नक्कीच आगामी राजकीय भविष्यामध्ये सुद्धा निलेश सांबरे या नावाचं वलय राजकीय पटलावर सुद्धा तितक्याच ताकदीने उभं राहील याची वेगळं सांगण्याची गरज नाही. तशा पद्धतीचं काम त्यांचं सुरू झालेलं आहे. लोकांना कदाचित आपल्या झालेल्या चुका निदर्शनास येतील आणि त्या माध्यमातून राजकीय पटलावर सुद्धा निलेश सांबरे यांचं नाव तितक्याच ताकदी ताकदीनं उभं राहील याची नक्कीच खात्री आहे. निलेश सांबरे यांनी जे काही क्रिस्टल केअर रुग्णालय उभं केलेलं आहे त्यामुळे मतदारांनी तर त्यांना दुवा दिलेलेच आहेत. आमच्या चॅनलच्या वतीने निलेश सांबरे साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा.